शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमच्या झाडाची पानगळ नॅचरली जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के अशी पानगळ झाली असेल तर तुमच्या बागेमधील शंभर टक्क्यामधून एक तीस ते चाळीस टक्के रोग हे ऑटोमॅटिकली निघून जात असतात. ज्यावेळेस तुमच्या बागेची पानगळ अशी होत असते त्यावेळेस तुमच्या बागेच्या काडीवरती जो ताण बसलेला असतो त्या ताणामधून तुमच्या बागेतील रोग हे पूर्ण निघून जात असतात. तुमच्या तेला <clears throat> तेलकटचं बऱ्याच प्र टक्के प्रमाण हे <clears throat> तुमच्या ताणावरती डिपेंड असतं किंवा दुसरे कुठले रोग असतील म्हणा. फक्त एवढंच की ज्यावेळेस तुमच्या बागेमध्ये पानगळ करत असता, पानगळीच्या अगोदरचे असे काळी फळं वगैरे काढून टाकायची, बाग स्वच्छ करायची आणि अशा प्रकारची पानगळ ही तुम्ही कमीत कमी वर्षातून एकदा तुमच्या बागेला अशी बसली पाहिजे. पूर्ण पानगळ सत्तर ते ऐंशी टक्के झाली पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही पानगळ केली तर शंभर टक्के तुमच्या बागेची <clears throat> वयोवृद्ध म्हणजे वय पण वाढू शकतं. झाडं जा न जाण्याचं कारण पण या पानगळीमुळे होईल. आणि <clears throat> दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या बागेतील सत्तर ते ऐंशी टक्के रोग हे कमी होण्यास प्रमाण होईल. अशा पद्धतीने जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही पानगळ केली तर. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की सांगा. धन्यवाद.